पुण्यामधील यशदामध्ये दैनिक लोकसत्ता आयोजित मिल्क कॉन्क्लेव्ह या दूध परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी सर्वांना मार्गदर्शन केलंय. या परिसंवादास अनेक दूध संघाचे चेअरमन आणि प्रतिनिधी उपस्थित होते. श्रीकृष्णाच्या कालखंडापासून दूध व्यवसायाचं महत्त्व आहे. जगामध्ये भारत सर्वात जास्त दूध निर्माण करणारा देश आहे. कौटुंबिक खर्चाला हातभार लावण्यासाठी दुग्ध व्यवसाय महत्त्वाचा आहे, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केलंय. दैनिक लोकसत्ता आयोजित मिल्क कॉन्क्लेव्ह या दूध परिसंवादामध्ये पवार बोलत होते. यावेळी विधानसभेचे सभापती हरिभाऊ बागडे उपस्थित होते. पुणे येथील यशदामध्ये आयोजित या परिसंवादास अहमदनगर जिल्ह्यामधील चैतन्य मिल्क अँड ॲग्रो फार्मचे चेअरमन गणेश भांड, SR Thorat दूधचे चेअरमन आबासाहेब थोरात, राजहंस दूधचे रणजित देशमुख, कन्हैया दूधचे चेअरमन मच्छिंद्र लंके, दूध उत्पादकांचे नेते गुलाबराव डेरे, श्रीकांत जाधव, निलेश कराळे, परवेज पठाण आदी उपस्थित होते. यावेळी पवार पुढे म्हणाले की दुधाची गुणवत्ता वाढवण्यासाठी जनावरांची काळजी घेणं आवश्यक आहे. देशामध्ये दुधाचे उत्पादन वाढलं आहे, यासाठी प्रक्रिया आणि मार्केटिंग महत्त्वाची आहे. उपपदार्थ निर्मितीवरती भर द्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. माजी उपमुख्यमंत्री आणि पवार यांचे पुतणे असलेल्या अजित पवारांचे आजोळ असलेल्या देवळाली प्रवरा इथून आलेल्या गणेश भांड यांची शरद पवार यांनी आस्थेवाईकपणे यावेळी चौकशी केली आहे. उपपदार्थ आणि मार्केटिंगवरती भर द्या, भविष्यकाळ उज्ज्वल आहे, असं देखील पवार यावेळी भांड यांना म्हणालेत.
आणि कमी कॅलरीची जर मागणी त्यांची पूर्तता करायची असेल तर त्या प्रकारचा आपल्याला उत्पादनाच्या संबंधीचा विचार करावा लागेल. आज आपण दूध गोळा करण्याच्या, संकलित करण्याच्या संबंधीची व्यवस्था काय? गावात सोसायटी असेल, एका गावात कदाचित 2 असतील, 4 असतील. मगाशी सांगितलं गोकुळच्या चेअरमननी, ही गोष्ट खरी आहे की माणसं सांभाळावी लागतात, त्यामुळे आम्ही लोकांनी संस्थाच्या फार काढल्या, कारण माणसं सांभाळली नाही तर पुढं गावचं राजकारण जमत नाही, नाही जमलं तर गोकुळची जनरलवाडी होती. तर तसं होऊ नये म्हणून मुक्तपणाने त्या संस्थांना परवानगी दिली, त्याच्यात काही चुकीचं झालं, ही गोष्ट खरी आहे तुम्ही म्हणता ती. पण ही संकलित करणं, संकलन करण्याच्या संबंधीची जी आपली पद्धत आहे त्याच्यात कुठं दुरुस्त करण्याची सुविधा आहे का काय हा बघितलं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात ज्या मोठ्या संस्था आहेत त्या मोठ्या काही संस्थांनी केलं आहे, या संस्थांनी बल्क कूलर हे जिथं मोठ्या प्रमाणावर आपण दूध संकलित करतो त्या ठिकाणी बसवणं शक्य आहे का हे बघितलं पाहिजे आणि शक्य असेल तर बल्क कूलर बसवला पाहिजे. पण दुधाची धार काढल्याच्या नंतर त्या कूलरपर्यंत दूध जायला जेवढा उशीर लागेल तेवढं बॅक्टेरियाचं प्रमाण हे त्याच्यामध्ये वाढलं जातं.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी 24 तास, पुणे. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.